काय चाललंय काय आपल्या महाराष्ट्रामध्ये? आज महाराष्ट्रातील कुठलाही उद्योगधंदा बघितला तुम्ही, हे परप्रांतातील लोक येऊन या ठिकाणी उद्योगधंदा करतायत. आज तुम्ही दूधवाला बघितलं तर भैये लोक दूध विकतायत, इडलीवाला बघितलं तर अण्णा लोक इडली विकतायत. पंजाबी यांचं पिक्चरचे थिएटर त्यांनी मोठमोठाले पिक्चरचे टॉकीज काढलेले आहेत. आज तुम्ही साधं बेकरीवाला घ्यावं, बेकरीवाले तुम्ही पारशी लोक बेकरी विकताय, बेकरी बेकरीचा व्यवसाय करतायत. आज तुम्ही न्यूज चॅनल घ्या, कुठलाही व्यवसाय घ्या, न्यूजपेपर घ्या, कुठलाही व्यवसाय घ्या तुम्ही, ह्या परप्रांतीयातील लोकांनी हे धंदे चालू केलेले आहेत. मी प्रत्येक मराठी माणसांना सांगतो, मी परत सांगतो, हे लोकांचे ज्या ज्या ठिकाणी व्यवसाय आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही जा, त्या त्या ठिकाणी व्यवसाय तुम्ही प्रत्येक मराठी माणसाने टाका. या यांच्या लोकांच्या गांडीवरती लाथा घालून तुम्ही यांना हाकलून द्या. प्रत्येक महाराष्ट्रांचा मराठी माणसाचा उद्योगधंदा महाराष्ट्रामध्ये पडला पाहिजे. बाहेरून ते लोक आलेले आहेत, आपण नाही. मी परत सांगतोय, महाराष्ट्र हा फक्त मराठी माणसाचा आहे. महाराष्ट्रावरती हक्क फक्त मराठी माणसाचाच राहणार आणि रुबाब हे फक्त या ठिकाणी मराठी माणसंच करणार. इथं कुठल्याही परप्रांतीय येऊन या ठिकाणी रुबाब करणार नाही.